जय शिवराय. आत्ता आपण गाळणा हा दुर्ग करण्यासाठी चाललेलो आहे. हा वरती आपल्याला जो दिसत आहे तो गाळणा दुर्ग आहे. या गडाची आता आपण सफर करूयात. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये राहा. या गाळणा किल्ल्यावरती सर्वात पहिला हा प्रवेशद्वार लागलेला आहे. या ठिकाणी आपल्याला एकूण 4 आहेत असं बोललं जातं. आता आपण पाहूया या चारपैकी आत्ता किती व्यवस्थित स्थितीत आहेत ते. हा पहिला तर दरवाजा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला कमलपुष्प वरती पाहायला मिळत आहे, आपण पाहत आहात. आता आपण पहिला दरवाजा जो दाखवला त्याच्यानंतर हा दुसरा दरवाजा आलेला आहे. या ठिकाणी सुद्धा कमलपुष्प आपल्याला पाहायला मिळत आहे आणि वरती त्या ठिकाणी शिलालेख आहे. हा शिलालेख तुम्हाला झूम करून दाखवतो. हे पहा, हा शिलालेख या ठिकाणी आहे. हे कमलपुष्प, वरती शिलालेख बघा, या ठिकाणी शिलालेख आहे.
गाळणा हा किल्ला तालुका मालेगाव व जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. नाशिक जिल्ह्यातील मालेगावपासून साधारणतः 32 किलोमीटर अंतरावर गाळणा गावात हा गाळणा किल्ला आहे. याला 8 दरवाजे, अनेक बुरुज, तटबंदी, पाण्याची टाकी आणि अनेक वास्तूंनी हा किल्ला सजलेला आहे. पुरातत्व खात्याने 2017-18मध्ये या किल्ल्याची दुरुस्ती केल्यामुळे हा किल्ला परत जुन्या दिमाखात उभा राहिला आहे. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या नागपंथीयांचा आश्रम यामुळे गाळणा गावाला आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे या ठिकाणी भरपूर वर्दळ असते.
हा गाळणा किल्ल्यावरचा हा तिसरा दरवाजा. मगाशी 2 दरवाजे तुम्हाला दाखवले आणि आता हा एक तिसरा दरवाजा. अजून एक 4 दरवाजे आहे तिथं सांगितले जातं. आता चौथा दरवाजा बघू आपण आता वर जाऊन. आता या किल्ल्यावरचा हा चौथा प्रवेशद्वार आहे. जसं सांगितल्याप्रमाणे 4 या ठिकाणी दरवाजे आहेत. 1, 2, 3 दाखवले, आता हा चौथा. वरती सुद्धा आपण कमल पुष्प पाहत आहे. खाली मी तुम्हाला मगाशी देऊन फारसी लिपी तर शिलालेख दाखवला. आता आपण हा परिसर सर्व पाहिलेला आहे आणि आता या चौथ्या दरवाज्यात आत जाऊन संपूर्ण गडाची आपण सफर करूयात. हे पहा, या ठिकाणी आपल्याला हे मंदिर आहे आणि हे वरती कळस केलेला दिसत आहे बघा. एकाच दगडामध्ये पाषाणात केलेला हा कळस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आतमध्ये मंदिर आहे.
गाळणा हा महाराष्ट्रातील दक्षिण खानदेश भागातील मालेगाव तालुक्यात एक प्रमुख किल्ला होता. हा किल्ला बुऱ्हाणपूर सुरत व्यापार मार्गावरील एक महत्त्वाचा किल्ला होता. हा महाराष्ट्रातील किल्ल्यांपैकी एक आहे ज्याचा बुरुज आणि प्रवेशद्वार चांगल्या स्थितीत आहे. हा किल्ला मालेगाव आणि धुले यांच्यामधील टेकड्यांवर आहे. 15व्या शतकाच्या अखेरीस गाळणा हे एक गाळण्या जिल्ह्यातील गुहा आणि पाण्याच्या टाक्यांची रचना पाहता हा किल्ला प्राचीन काळापासून अस्तित्वात असावा, परंतु याचा लिखित इतिहास 13व्या शतकापासून सापडतो. 13व्या शतकात गाळणा किल्ल्यावर राठोड वंशीय बागुल यांचे राज्य होते. याच बागुल राहांमुळे या भागाला बागलान असे नाव मिळाले होते. 16व्या शतकात इसवी सन 1510 ते 1526 गाळणा किल्ला निजामशाहीच्या ताब्यात होता. इसवी सन 1526मध्ये बागलाणचा राजा बहिर्जी याने निजामाकडून हा किल्ला जिंकून घेतला. इसवी सन 1555मध्ये निजामशाह.